राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची जनसन्मान यात्रा शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी इंदापूर तालुक्यात येत आहे. या जनसन्मान यात्रेत इंदापूर तालुक्यातील सर्व महिला भगिनी, पुरुष वर्गाने व सर्व युवकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन यावेळी करण्यात येणार आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी इंदापूर तालुक्यासाठी भरीव निधीची तरतूद केलेली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या बजेटमध्ये भरीव निधीची तरतूद करून इंदापूर तालुक्याला मोठा न्याय दिलेला आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा इंदापूर तालुक्यातील लाडक्या बहिणी, लाडका भाऊ, शेतकरी वर्गाला वीज बिल माफी या योजनेचा मोठा फायदा होणार आहे. हे बजेट इंदापूर तालुक्यासाठी एक वरदानच ठरले आहे. हा निधी मिळवण्यासाठी आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. यात्रेच्या स्वागताचा कार्यक्रम हा जुनी मार्केट कमिटी इंदापूर या ठिकाणी भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे.
राष्ट्रवादी आचारांची, राष्ट्रवादी विचारांची, राष्ट्रवादी ज्वाला ही अजिंक्य भगिनी, अजित भगिनी.